अ, गुगलीचा स्पीड चांगलाच आहे.
हां.
पब्लिक जशी लागेल ना गुगलीला तसा गुगली अंतर कापतच जातो.
हां.
गुगलीचा नाद नाही करायचा. गुगली म्हणजे किंग आहे करंजाड्याचा गायकर ग्रुप.
हा, भोला आणि गुगली या गाडीला वेग लागलेला ना, हा, पूर्ण पनवेलकरांचा आणि आमचं करंजाडे गाव, आजूबाजूला असणारे गाव, त्यांचं सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे.
हां. हा सर्जा आणि
आणि गुगली सुद्धा चांगले पळाले.
हां.
सर्जासुद्धा एक नामांकित बैल आहे आणि गुगलीला सुद्धा नामांकित करण्याचा, आणि जेवढे पण जे आहेत चांगले चांगले बैल त्यांच्या गाड्या मारलेत गुगलीने.
हां. हां. हं. हां. तर नमस्कार दादा, आज काकडवालच्या पाठीमध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली, त्याविषयी काय सांगशील?
हां. अ, आजचा नियोजन चांगला होता. आई कर्जो आई प्रसन्न गायकर ग्रुप करंजाडे त्यांचं गुगली आणि व वरच्या चिचपाडचा सुंदर, अ, आतिश शेठ पाटील यांचा वरच्या ओल्याची विरुद्ध गाडी होती.
हं. हं. हां.
अ, चांगली गाडी पळाली आमची.
हां.
गुगली अंतरच झाली.
तर दादा आज वेगळाच अ, गुगलीने स्पीड लावला, त्याबद्दल काय सांगशील?
अ, गुगलीचा स्पीड चांगलाच आहे.
हां.
पब्लिक जशी लागेल ना गुगलीला तसा गुगली अंतर कापतच जातो.
हां. दादा अ, म्हणजे मुंबईमध्ये सध्या टॉपमध्ये पळतो गुगली, त्याबद्दल काय सांगाल?
हा, गुगली चांगलाच पळतोय, आता टॉपमध्येच आहे गुगली, अ, टॉपमध्येच राहणार.
हां. आता याच्या अगोदर आपली घाटावरती भोला आणि गुगली ही गाडी चांगली पळाली होती.
अ, भोला आणि गुगली या गाडीला वेग लागलेला ना, अ, पूर्ण पनवेलकरांचा आणि आमचं करंजाडे गाव, आजूबाजूला असणारे गाव, त्यांचं सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे गुगलीने.
हां. हां. दादा गुगलीची खरेदी नक्की कुठून झाली?
गुगलीची खरेदी नाशिक, अ, नाशिकची झाली.
हां.
अ, वेलासकर म्हणून आहेत मामादे, त्यांच्याकडनं झाली.
दादा तुम्ही काय पारखून घेतलं गुगलीला?
अ, गुगलीचं चांगलंच आहे, स्पीड बघूनच घेतलेला गुगलीला.
काय खरेदी किंमत होती?
खरेदी किंमत आता ती आहे थोडीफार.
हां.
अ,
दादा जेव्हा गुगली घेतला तेव्हापासून कोणकोणत्या पेऱ्यामध्ये पळाला?
अ, गुगली बऱ्याच चांगल्या चांगल्या बैलांसोबत पळाला, टॉपचेच बैलं पळवले आणि जेवढे पण जे आहेत चांगले चांगले बैलं त्यांच्या गाड्या मारलेत गुगलीने.
हां. हं. हां का. तर दादा
फक्त मागच्या पाठीमध्ये जी आमची शरद जराशी झाली तीच फक्त उन्नीस बीस झाली.
हां. दादा पराभव भेटला, तुम्ही काय शिकता पराभवातून?
अ, काय ना, अर्जित होत राहते.
हं.
अ, जीत तर सगळ्यांचीच होणार, यापुढे सुद्धा हार पण होते.
हां.
पराभवामधनं काय ना, पुढचं नियोजन चांगला जरा आहेच.
आजचं नियोजन कसं झाला होता?
आजचं नियोजन अ, अ, चांगला झाला होता, बैल चांगला.
हां. चांगला स सध्या मुंबईमध्ये चर्चेमध्ये आहे सुंदर आणि गुगली ही गाडी कशी जमवली म्हणजे आज?
अ, पहिल्यापासून आमचे संबंध चांगले आहेत आतिश शेठ पाटील यांच्याशी.
हां.
अ, गुगली आणि आतिश यांचा पाटील यांचा बैल पहिलीसुद्धा गाडी पळालेली आमची तीन चार वेळा आणि शरद जिंकलेलंच आहे, त्याच्यामुळं आत्तासुद्धा आपली गाडी पळाली.
हं. दा गाडी ड्रायव्हर कोण होता आज?
अ, ज्ञानी मामा, अ, सगळ्यात चांगले ड्रायव्हर, मस्त गाडी पळवतात.
एक हां. वेग वेग आज पण वेग चांगला होता गाडीला.
हा, गाडीसुद्धा जराशी जराशी बाहेर बाहेर गेली ती ढेप्यावर, त्या त्याच्यावरनं जाऊनसुद्धा परत खाली येऊन ओव्हरटेक मारला बैल गुगलीने.
हां. हं. तर आता गु गुगली दोन्ही गाडी पब्लिकनी पडला तुका?
गुगली आणि अ, गुगली दोन्ही खांदी पळतो पब्लिकनी, पण अ, प पहिले तो उजवी खांदीनेच पळायचा, पण आता आपल्या इथं आल्यापासून तो डावी खांदीने फुल पिकअप आहे त्याला.
हां. दादा, सर्जा आणि गुगलीची ही गाडी पण चांगली पळाली होती.
हां, सर्जा आणि गुगलीसुद्धा चांगले पळाले.
हां.
सर्जासुद्धा एक नामांकित बैल आहे आणि गुगलीला सुद्धा नामांकित करण्याचा होणार गुगली.
हां. तर तुम्ही सुट्टी मेकर कोण असतात?
सुट्टीमेकर अ, कल्पेश शेठ गायकर आणि अ, सगळं त्यां त्यांच्या घरातलेच कुटुंब गायकर ग्रुप.
हां. दादा, या सीझनमध्ये गुगलीचे किती गोल झाले आता तुम्ही घेतला तेव्हापासून?
अ, गुगलीला होईल आता दीड महिना आणि गुगली सर्व बोलायलाच ते, फक्त दोनच गाड्या गेल्या, त्या पण अ, तासामध्ये गेल्या म्हणून गेल्या बाहेर.
हां.
जर गुगली सरळ पळाला तर गाडी मारणारच शंभर टक्के.
हां. हां. तर दादा, तुमच्या पाठीमागे इतकं मित्रपरिवार आहे, त्याबद्दल काय सांगशील?
अ, सर्व मित्रपरिवारांच्या पाठी असतो आणि सगळ्यांची साथ आहे एकमेकांना.
हं. हं. दादा, गाडी कोणाच्या नावाने पळते आपली?
गाडी एक आई कर्जोई प्रसन्न गायकर ग्रुप करंजाडे.
हां, या नावाने पळते का?
हां, कुटुंब आहे गायकर ग्रुप.
अं, दादा, पब्लिक जशी लागेल तसं गुगली जास्त पळतो.
हां, जशी पब्लिक जास्त लागेल ना गुगलीला तसा पब्लिक बैल जास्तच पळतो.
हां. तर मित्रा, तू काय सांगशील गुगलीबद्दल?
गुगलीचा नाद नाही करायचा. गुगली म्हणजे किंग आहे करंजाड्याचा. गायकर ग्रुप हे सगळे.
हां का?